नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तराखंडमधली राष्ट्रपती राजवट हटवण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला केंद्राचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. थेट परदेशी गुंतवणुकीत चीनला मागे टाकत भारत अव्वल स्थानी. आयपीएलचे सामने महाराष्ट्राबाहेर खेळवण्याच्या निर्णयाविरोधात एमसीएची सर्वोच्च न्यायालयात याचिका. अरुणाचल प्रदेशच्या तवांग जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात सतरा जणांचा बळी. रेल्वे सेवा सक्षम करण्यासाठी पंधरा ऑगस्टपर्यंत मुंबईत चाळीस हजार कोटींची गुंतवणूक करणार, सुरेश प्रभू यांची घोषणा. देशभरात हनुमान जयंतीचा उत्साह, राज्यातही सर्व मंदिरात भाविकांची गर्दी. आणि उज्जैन इथल्या सिंहस्थ महाकुंभमेळ्याची आज पहिल्या शाही स्नानानं सुरुवात. आता सविस्तर वृत्त. उत्तराखंडमध्ये लागू असलेली राष्ट्रपती राजवट हटवण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. आज या याचिकेवर सुनावणी अपेक्षित आहे. त्याशिवाय एकोणतीस एप्रिलला उत्तराखंड विधानसभेत होणाऱ्या विश्वासदर्शक ठरावादरम्यान मतदान करण्यावर बंदी घालण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला काँग्रेसच्या नऊ बंडखोर आमदारांनी आव्हान दिलं आहे. थेट परकीय गुंतवणुकीच्या क्षेत्रात भारतानं बाजी मारली असून चीनलाही मागे टाकलं आहे. दोन हजार पंधरा या वर्षात केंद्र सरकारनं सुरू केलेल्या विविध महत्वाकांक्षी प्रकल्पांमुळे परदेशी गुंतवणुकीत भारतानं नवी उंची गाठली आहे. अनेक राष्ट्रांमध्ये आर्थिक विकास दरातली घट आणि महागाईचं संकट असताना भारतानं केलेली कामगिरी लक्षणीय असल्याचं याविषयीच्या एका अहवालात म्हटलं आहे. गेल्या कित्येक वर्षात प्रथमच चीन परदेशी गुंतवणुकीच्या बाबतीत पिछाडीवर पडला असून चीनच्या भांडवली गुंतवणुकीत तेवीस टक्क्यांनी घट झाली आहे. भारतातल्या नवनवीन प्रकल्पांमधल्या भांडवली गुंतवणुकीमुळे जगभरात आशिया क्षेत्रानं वरचा क्रमांक गाठला आहे. एकट्या आशियाई खंडानं अंदाजे पंचेचाळीस टक्के इतकी गुंतवणूक केली आहे. दोन हजार पंधरामध्ये भारतातल्या योजनांच्या संख्येत आठ टक्क्यांनी वाढ होऊन त्यांची संख्या सहाशे सत्त्याण्णव झाली असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. याद्वारे भारतात एकूण त्रेसष्ट अब्ज अमेरिकी डॉलर्स इतकी परदेशी गुंतवणूक झाली आहे.
आयपीएलचे सामने महाराष्ट्राबाहेर हटवण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला मुंबई क्रिकेट असोसिएशननं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. या प्रकरणाची सुनावणी पंचवीस एप्रिलला होणार आहे. आयपीएल सामन्यांसाठी पिण्याचं पाणी वापरलं जाणार नाही, यासाठी केवळ सांडपाण्याचा वापर केला जाईल असं एमसीएनं आपल्या याचिकेत म्हटलं आहे. महाराष्ट्रातल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राज्यातले सर्व आयपीएलचे सामने राज्याबाहेर न्यावेत असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. रेल्वे सेवा अधिकाधिक सक्षम करण्याच्या दृष्टीनं मुंबईत रेल्वे प्रकल्पांसाठी ऑगस्टपूर्वी चाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होईल अशी घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी केली. मुंबईतल्या खार रेल्वे स्थानकाच्या पादचारी पुलाचं भूमिपूजन आज प्रभू यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातही तीन ते चाळीस कोटी रुपयांचे रेल्वे प्रकल्प उभारण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट असून रेल्वे सेवा अत्याधुनिक करणं हे प्राधान्य असल्याचं ते म्हणाले. खार रेल्वे स्थानकावरील वॉटर एटीएमचं उद्घाटनही प्रभू यांच्या हस्ते झालं. त्यानंतर त्यांनी विलेपार्ले स्थानकावरच्या पादचारी पुलाचं उद्घाटन केलं. यावेळी रेल्वे मंत्र्यांनी खार ते विलेपार्ले दरम्यान लोकलनं प्रवास केला. हवामान बदलासंदर्भातल्या पॅरिस करारावर भारत आज स्वाक्षरी करणार आहे. न्यूयॉर्कमध्ये आज संयुक्त राष्ट्रांचे महासचिव बान की मून यांनी एक उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर या बैठकीत करारावर स्वाक्षरी करतील. भारतासह अन्य एकशे सत्तर देश या करारावर स्वाक्षरी करण्याची शक्यता आहे. एकशे सत्तर देशांनी पॅरिस करारावर जर स्वाक्षरी केली तर आंतरराष्ट्रीय स्तरावर ही ऐतिहासिक घटना ठरेल. यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मोंटेगो खाडी संदर्भातल्या आंतरराष्ट्रीय करारावर एकशे एकोणीस देशांनी स्वाक्षरी केली होती. पंचावन्न टक्के हरितवायूचं उत्सर्जन करणाऱ्या किमान पंचावन्न देशांनी या करारावर स्वाक्षरी केल्यानंतर तीस दिवसांच्या नंतर हा करार लागू होईल. तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि केरळ या तीन राज्यांमध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांची अधिसूचना आज जारी करण्यात आली. या तीनही राज्यात मतदान एकाच टप्प्यात सोळा मे रोजी होणार असून उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत एकोणतीस एप्रिल आहे, तर दोन मे पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. तामिळनाडूत दोनशे चौतीस, केरळमध्ये एकशे चाळीस आणि पुद्दुचेरीत तीस जागांसाठी निवडणूक होणार आहे.
नव्या उद्योजकांच्या समस्या निवारणासाठी वाणिज्य मंत्रालयानं स्टार्टअपसाठी ट्विटर सेवा सुरू केली आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते या सेवेचं उद्घाटन झालं. स्टार्टअप इंडिया अंतर्गत नवीन उद्योजकांना भेडसावणाऱ्या समस्या आणि विविध प्रश्नांची उत्तरं आता थेट वाणिज्य मंत्रालयाकडून मिळू शकतील. त्यासाठी ट्विटरवर hashtag M O C I S V A type केल्यावर उद्योजक प्रश्न विचारू शकतात. या प्रश्नांची उत्तरं तातडीनं मिळण्याची सुविधा करण्यात आली आहे. बँकांचं कर्ज बुडवणाऱ्या उद्योगपती विजय मल्ल्या यांना अटक करण्यासाठीची प्रक्रिया परराष्ट्र मंत्रालयानं सुरू करावी अशी मागणी ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं केली आहे. सध्या इंग्लंडमध्ये असलेल्या मल्ल्या यांना ताब्यात घेण्यासाठी इंटरपोलकडून रेड कॉर्नर नोटीस मिळवण्याचे निर्देश परराष्ट्र मंत्रालयानं सीबीआयला द्यावेत असं ईडीने आपल्या अर्जात म्हटलं आहे. मल्ल्यांनी आयडीबीआय बँकेचं नऊशे कोटी रुपयांचं कर्ज बुडवल्याचा ईडीचा आरोप आहे. परराष्ट्र मंत्रालयानं मल्ल्यांचं राजनैतिक पारपत्र रद्द केलं असून मुंबई इथल्या विशेष न्यायालयानं त्यांच्याविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं आहे. भारत सरकारच्या पंचायत राज मंत्रालयाच्या निर्देशानुसार राज्य सरकारच्या ग्रामविकास विभागाच्या वतीनं ग्राम उदय से भारत उदय या अभियानाअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यात ग्राम किसान सभेचं आयोजन केलं आहे. त्याचा हा वृत्तांत.
सामाजिक सलोखा वृद्धिंगत करणं, पंचायत राज संस्थांचं बळकटीकरण, शेतकऱ्यांचा विकास आणि गरिबांचं जीवनमान उंचावणं हा ग्राम उदय से भारत उदय या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना स्वावलंबी करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं नंदुरबार जिल्हा कृषी विकास अधिकारी वाय सी कोरडे यांनी या ग्रामकिसान सभेत सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती यावेळी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना दिली. यावेळी शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधून शेतीविषयक सुधारणांबाबत शेतकऱ्यांची मतं जाणून घेण्यात आली. तसंच शेतीविषयक वाचन साहित्याचं वाटप करण्यात आलं. मोबाईल ॲपच्या माध्यमातून शेतीविषयक माहिती आणि सल्ला, त्याचप्रमाणे ई मार्केटच्या माध्यमातून उत्पन्नाची विक्री या माहितीचा युवा शेतकऱ्यांनी उत्साहानं लाभ घेतला.
विविध योजनांच्या माहिती संदर्भात साहेबांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचे आम्ही योग्य प्रकारे अवलंब करून आम्ही ते मार्ग अंमलात आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
या ग्रामकिसान सभेत महिलांचा सहभाग उल्लेखनीय होता.
ज्या पद्धतीने मी शेती करायला लागले त्याच पद्धतीने इतर महिलांनी आणि युवतींनी सुद्धा शेतीकडे वळलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गावाचे आणि आपल्या देशाचा विकास होईल.
मराठवाड्यातल्या टंचाईग्रस्त भागाच्या दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाई तसंच उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कळंब या भागांना भेट दिली. यावेळी त्यांनी लोकसहभागातून होत असलेल्या जलसंधारण कामांची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, आमदार निरंजन डावखरे, विक्रम काळे, माजी मंत्री फौजिया खान उपस्थित होते. आज दुपारनंतर त्या लातूरमध्ये रेल्वे टँकर पाईपलाईन प्रकल्पाला भेट देणार आहेत. सुळे यांनी काल औरंगाबाद, जालना आणि बीडमधल्या दुष्काळी भागाची पाहणी केली. सरकारनं राज्यातल्या दुष्काळसदृश भागात योग्य उपाययोजना करण्यासाठी उशीर केला अशी टीका त्यांनी बीड इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. राज्यातल्या मंत्रिमंडळानं मराठवाड्याच्या पाहणी दौऱ्यानंतर काय उपाययोजना केल्या याबाबतचा कृती अहवाल द्यावा अशी मागणी त्यांनी केली. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, त्याचप्रमाणे शेळ्या मेंढ्यांसाठी स्वतंत्र चारा छावण्या सुरू कराव्यात या मागण्याही सुप्रिया सुळे यांनी केल्या. येत्या संसदेच्या अधिवेशनात सरकारला दुष्काळासंदर्भात जाब विचारणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जगभरात आज म्हणजेच बावीस एप्रिलला वसुंधरा दिन साजरा करण्यात येतो. पृथ्वीला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपली असल्याची आठवण हा दिवस करून देतो. ट्रीज फॉर the earth म्हणजेच पृथ्वीसाठी वृक्ष ही यंदाच्या वर्षाची संकल्पना आहे. या निमित्तानं जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे.
मानवानं विविध उद्योगधंदे उभारून विकासाचा ध्यास घेतलाय. त्यासाठी विज्ञान आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत मानवानं विविध शोधही लावलेत. मात्र संतुलित निसर्गचक्रावरच आपलं अस्तित्व अवलंबून असल्याच्या जाणीवेचा मानवाला विसर पडल्याचं चित्र आहे. त्यामुळे पर्यावरणाचं ताळतंत्र बिघडत असल्याचा अनुभव जीवसृष्टी घेत आहे. पृथ्वीच्या पोटात शिरून मानवानं अधिक धातू शोधून काढले, कृत्रिम पाऊसही पाडला. काही प्रमाणात मानवानं निसर्गावर विजयही मिळवला. मात्र या प्रयत्नात मानवाचं पर्यावरणाकडे दुर्लक्ष झाल्यानं पर्यावरण मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालं. हवेतला कार्बन डायऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बनचं वाढतं प्रमाण आणि प्रदूषण ओझोन वायूच्या थराला खिळखिळं करत असल्याचं दिसतंय. ओझोन थराचा काही प्रमाणात ऱ्हास होत असल्यानं पृथ्वीचं तापमान चिंताजनकरित्या वाढत आहे. पावसाळा आणि हिवाळ्यातही बसणारे उष्णतेचे चटके विनाशाची चाहूल तर देत नाहीत ना, असा प्रश्नही मनात घर करून जातो. ऋतुचक्र बदलाचा विपरीत परिणाम मानवी आरोग्यावर होत आहे. मानवानं आपल्या वर्तनामध्ये बदल केले नाहीत तर एकविसाव्या शतकात मानवी जीवन धोक्यात येईल असा इशारा शास्त्रज्ञांनी यापूर्वीच दिला आहे. गरजांची पूर्तता आणि भौतिक सुख संपन्नतेसाठी निसर्गाला संकटात टाकून स्वतःला सुरक्षित समजणाऱ्या मानवाला शास्त्रज्ञांनी दिलेल्या इशाऱ्यापासून बोध घेणं ही आता काळाची गरज बनली आहे.
ठाणे जिल्ह्यातल्या उल्हास नदी प्रदूषण प्रकरणी राष्ट्रीय हरित लवादाच्या पुणे खंडपीठानं दिलेल्या आदेशाला स्थगिती देण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवलं आहे. उल्हास नदी प्रदूषणासाठी जबाबदार असणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका आणि कारखान्यांना हरित लवादानं पंच्याण्णव कोटी रुपये दंड ठोठावला होता. मात्र उच्च न्यायालयानं या आदेशाला स्थगिती दिली. मात्र मुद्द्यावर लढणाऱ्या वनशक्ती संस्थेनं या स्थगितीला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. सर्वोच्च न्यायालयानं वनशक्तीच्या बाजूनं निर्णय दिल्यानं हरित लवादाच्या आदेशाची अंमलबजावणी होऊ शकेल अशी माहिती वनशक्तीचे प्रकल्प संचालक डी स्टॅलिन यांनी दिली. उल्हास नदी प्रदूषण प्रकरणी वनशक्ती संस्थेनं दोन हजार तेरा पासून लढा सुरू केला आहे. दरम्यान लवादाच्या आदेशानंतर राज्य सरकारनंही परिपत्रकाद्वारे संबंधितांना दंड भरण्याचे आदेश दिले आहेत. नवी मुंबईतल्या पनवेल कळंबोली इथल्या सिडको वसाहती आणि आजूबाजूच्या गावांसह महामार्गालाही भंगारवाल्यांनी विळखा घातला आहे.
नवी मुंबईतल्या कळंबोली पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या एका अनधिकृत भंगार गोदामाला गेल्या आठवड्यात आग लागली होती. या आगीत मोठ्या प्रमाणावर मालाचं नुकसान तर झालंच, पण नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न उपस्थित झालाय. महामार्गालगत आणि पनवेल शहरातल्या अनेक भागात अनधिकृत भंगारवाल्यांचा सुळसुळाट झालाय. त्यांच्यावर कोणतीच कारवाई होत नसल्याचं स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे.
या दुर्घटना कशा होतात, कुणामुळे होतात याची कल्पना जर पोलीस खात्याला नसेल तर हे त्यांचं म्हणणं चुकीचं आहे. ही नगरपालिकेची तशीच ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. तिथं नक्की काय चालले, आपण कशाला परवानगी दिले आणि तिथं नक्की धंदा काय चाललाय हे पाहण्याचं काम सुद्धा त्या ग्रामपंचायतीच्या लोकांचंच आहे. ते कारवाई होताना दिसत नाही, पण ते व्हायला पाहिजे.
हे भंगारवाले वसाहतीनजीकच नको असलेलं सामान जाळत असल्यानं नागरिकांना श्वसनाचा त्रास होत आहे.
लायसन वगैरे दिलेले नसताना ही लोक जे आम्हाला म्हणजे सगळ्या नागरिकांना हा त्रास होत आहे, हा त्रास होऊ नये आणि त्या तो त्रास होऊ नये म्हणून आम्ही पोलिसांची वगैरे मदत घेऊन हे अनधिकृत जे आहे अतिक्रमण वाढलेलं आहे ते काढण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. निश्चितच ही मोहीम आम्ही सतत चालू ठेवणार. पंधरा दिवसापासून सुरू झालेलीच आहे, पण ही चालू ठेवणार आहोत. अर्थात ते परत परत बसले तर त्याच्यावरती निश्चितच आम्ही कारवाई करू.
वास्तविक गोदाम सुरू करायचं असेल तर त्यासाठी वेगवेगळ्या विभागाच्या परवानग्या घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आग प्रतिबंधात्मक यंत्रणाही गरजेची आहे. मात्र इथे या सगळ्याच गोष्टींना फाटा दिल्यानं पर्यावरण तसंच नागरिकांच्या सुरक्षेचा आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त काल मैत्री संस्थेच्या वतीनं मुंबईत राज्यस्तरीय सामाजिक कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यशाळेचं उद्घाटन आणि सामाजिक न्याय पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कामगार नेते श्याम म्हात्रे, आमदार भाई जगताप, काँग्रेस प्रवक्त्या नीला लिमये, नशाबंदी संस्थेचे अध्यक्ष सूरज भोईर, विनायक जावळेकर, अमेय भोसले, प्रवीण शिंदे हे मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय तसंच इतर क्षेत्रातल्या मान्यवरांना यावेळी पुरस्कार देण्यात आले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज पुण्यतिथी. चैत्र पौर्णिमेच्या पावन पर्वावर या महापराक्रमी योद्ध्यानं अखेरचा श्वास घेतला. आदर्श शासनकर्ता आणि प्रजाहितदक्ष कल्याणकारी राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती आहे. मूठभर मावळ्यांच्या बळावर शिवाजी महाराजांनी सामर्थ्यशाली स्वराज्य उभं केलं. सह्याद्रीच्या डोंगररांगांपासून ते दक्षिण भारतातल्या तंजावरपर्यंत घोडदौड करून स्वराज्य वाढवण्याचा प्रयत्न केला. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईत विधानभवनात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठ पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी विधिमंडळातले सदस्य तसंच अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पुण्यतिथीनिमित्त नागपुरातल्या गांधी गेट इथल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विविध संस्थांच्या प्रतिनिधींनी मानवंदना अर्पण केली. या जाणत्या राजाला अभिवादन करण्यासाठी नागपूरकरांनी मोठी गर्दी केली होती. मध्य प्रदेशात उज्जैन इथं आज सिंहस्थ महाकुंभमेळ्याला सुरुवात झाली. या कुंभमेळ्यातलं पहिलं शाही स्नान आज झालं. बारा वर्षांनी उज्जैन इथं होत असलेल्या महाकुंभमेळ्याला भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले आहेत. आज सुमारे पन्नास लाख भाविकांनी शाही स्नान केलं. या शाही स्नानासाठी क्षिप्रा नदीवर घाट घालण्यात आला होता. देश आणि परदेशातून मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झाले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. पुढचं शाही स्नान येत्या एकवीस मे रोजी होणार आहे. कुंभमेळ्याला जाण्यासाठी राज्यातूनही विशेष गाड्या सोडण्यात आल्या आहेत. देशभरात आज हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. राज्यातल्या ठिकठिकाणच्या हनुमान मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. औरंगाबाद जिल्ह्यात खुलताबाद इथल्या निद्रिस्त अवस्थेतल्या भद्रा मारुती मंदिरात दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येत असल्यानं मंदिर प्रशासन सज्ज झालं आहे. भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय तसंच आरोग्य सेवा पुरवण्यात आल्या असून खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही उभारण्यात आले आहेत.
परिसर स्वच्छ राहावा या उद्देशानं औरंगाबाद ते खुलताबाद या रस्त्यावर एका सामाजिक संस्थेनं तात्पुरत्या स्वरूपाच्या दोनशे कचरा पेट्याही बसवल्या आहेत. नाशिकच्या दुतोंड्या मारुतीचं दर्शन घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली आहे. उंटवाडीतल्या दक्षिणाभिमुख हनुमानाचं भक्तांनी पूजन केलं. यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यातही आज उत्साहाचं वातावरण आहे. जिल्ह्यात मारुतीची एक हजार मंदिर असून भाविकांची दर्शनासाठी झुंबड उडाली आहे. कीर्तन, भजन, शोभायात्रा, होम हवन अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात पहाटेपासूनच हनुमान चालिसाचं सामूहिक पठण करण्यात आलं. आकर्षक विद्युत रोषणाई केलेल्या मंदिरांमध्ये हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपुरातल्या राजाबक्ष हनुमान मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली असून मंदिराला फुलांनी सजवण्यात आलं आहे. शहरात अनेक ठिकाणी भजन आणि भंडारा आयोजित करण्यात आला आहे. China Masters Grand Prix gold badminton स्पर्धेत भारताच्या एच एस प्रणॉय आणि पी व्ही सिंधू यांनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. उपांत्यपूर्व फेरीत प्रणॉयचा सामना चेन लॉंग तर सिंधूचा सामना थायलंडच्या खेळाडूशी आज होणार आहे. काल झालेल्या सामन्यात प्रणॉयनं मलेशियाच्या डेरेन ल्यूचा एकवीस दहा, एकवीस पंधरा तर सिंधूनं तैवानच्या चीन ह्यूचा एकवीस नऊ, एकवीस सतरा अशा सरळ गेममध्ये पराभव केला. महिला दुहेरीत ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोनप्पा जोडीनं तैवानच्या जोडीचा एकवीस बारा, एकवीस बारा अशा गेममध्ये पराभव केला. अरुणाचल प्रदेशात तवांग जिल्ह्यात काल रात्री मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात तेरा जणांचा मृत्यू झाला आहे. या परिसरात सुरू असलेल्या हॉटेलच्या बांधकामासाठी बाहेरच्या राज्यातून आलेल्या मजुरांचा या अपघातात मृत्यू झाला. या भूस्खलनात आणखी काही जण जमिनीखाली गाडले गेल्याची शक्यता असून बचाव कार्य अद्याप सुरू आहे. तवांग जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. या घटनेबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. आता हवामान वृत्त. देशात विविध राज्यांमध्ये आलेल्या उष्णतेच्या लाटेमुळे तापमानात मोठी वाढ झाली आहे. ओदिशात पारा पंचेचाळीस ते सत्तेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला असून उन्हाच्या झळांमुळे दुपारच्या वेळी घरातून बाहेर पडणं अशक्य झाले आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये या उन्हाळ्याच्या मोसमात आतापर्यंत शंभरहून अधिक जणांचा उष्माघातामुळे मृत्यू झाला. राज्यातही मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. विदर्भात काही ठिकाणी आज रात्रीचा उकाडा राहण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तराखंडमधली राष्ट्रपती राजवट हटवण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला केंद्राचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान.
थेट परदेशी गुंतवणुकीत चीनला मागे टाकत भारत अव्वल स्थानी. आयपीएलचे सामने महाराष्ट्राबाहेर खेळवण्याच्या निर्णयाविरोधात एमसीएची सर्वोच्च न्यायालयात याचिका. अरुणाचल प्रदेशच्या तवांग जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात सतरा जणांचा बळी. रेल्वे सेवा सक्षम करण्यासाठी पंधरा ऑगस्टपर्यंत मुंबईत चाळीस हजार कोटींची गुंतवणूक करणार, सुरेश प्रभू यांची घोषणा. देशभरात हनुमान जयंतीचा उत्साह, राज्यातही सर्व मंदिरात भाविकांची गर्दी. आणि उज्जैन इथल्या सिंहस्थ महाकुंभमेळ्याची आज पहिल्या शाही स्नानानं सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.